मित्रा हो, दिवाळीची लगबग चालू आहे आणि या पा आपले नागरिक काय करू राहिले, पुऱ्या घरातली घाण साफ करूच राहिले, घर स्वच्छ करणं चाललंय, परंतु आहे ना ते स्वच्छ करणं चाललंय आणि इकडे परिसर घाण करणं लावलाय. आता विचार करा, हे पुऱ्या घरातले चिंदक चांदक गथोडे गथोडे आणू आणू इकडे ठेवू राहिले. मला सांगा तुम्ही, हे शोभत आहे का आपल्या नागरिकाला? हा, आधी वरती दिलेली माणुसकीची भिंत, बरोबर आहे. म्हणजे हे जे कपडे तुमचे घरचे चांगले चिरवट, याच्यामध्ये आता काही बी थोडेफार चांगले असते ना, तर मग उदाहरणार्थ आता हे शर्ट एखाद्या गरीबाच्या काम येऊन जाय ना, कोणतं जीन्सचं शर्ट असं इथे हुकायसाठी दिलेलं आहे, हे हुकाला असं लटकवायचं ते, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुमची जी माणुसकी ना ती दिसून येते इथं. जसं भिंतीवरती नाव आहे पा माणुसकीची भिंत, तर मग याची माणुसकी दिसून येते. आता त्याच्यामध्ये तुम्ही अशी येड्यावाने काय करू राहिले, अशी इकडे पुरे रोडावर आणून फेकू राहिली अशा गोण्याच्या गोण्या. आता पा हे पण किती छान आहे, एखाद्या गरीबाच्या काम येऊ शकतंय. आयुष या बा आता आहे की मी लटकवलं पहा आता. म्हणजे मित्र हो, सांगण्याचं तात्पर्य असा, हा, एक मिनिट एक मिनिट. हे पाहता हे परिसर पहा ना काय घाण करणं लावला ह्यो आता, एकदम खतरनाक, पुरे कपडेच कपडे करून टाकले जात इथं. आता हे शोभत आहे का आपल्याला? हा, पुरे गठुडे गाठुडे पुरे इकडे खाली पुरे एकदम घाण करणं लावले. हो हा, घ्या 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 घ्या, काही विषय नाही, घ्या बंधू घ्या. तर मित्र हो, अस्वच्छ करणं योग्य आहे काही? हा पहा आता किती राडा केला ह्यो पुरा पुरा दिवाळीचा घरचा पुरा राडा पुरा रोडवरती, बरोबर आहे की नाही? मग हे काय म्हणजे नागरिकांना हे ओपदलं नाही पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो आता इथे याच्यामध्ये प्लस पॉईंट मध्ये आता तुम्हाला एक बोनस मध्ये आता जय भीम जय भीम, इथे हे बाबळीच्या झाडाची फांदी पहा इथं आणि नेमकी या येड्या बाबळीचं झाड म्हणते त्याला, रोडवर पडली, आणखीन हिला कोणी साईडला करायला नाही. हा म्हणजे उदा किती काटे आहे पहा तिला. आता हिनं किती गाड्या पंक्चर गिमचर व्हायची शक्यता होती आहे की नाही? आता या अशी मी हिला साईडला करतो, जेणेकरून कोणाच्या गाडी मोटर एखाद्याचे जाणार नाही आणि त्याचं टायर पंक्चर होणार नाही. एक तर सकाळी सकाळी कामाची गडबड राहते मित्रा हो, आणि ह्या गडबडीमध्ये पंक्चर कधी झाली गाडी तर त्या बिचाराचा पुरा दिवस खराब जातो. कारण काय पंक्चर काढण्यामध्ये वेळ चालला जातो, इकडं तिकडं ठेकेदार बोंबला मारतो, काय केलं तू इतका उशीर कसा का लावला, ह्या बघ किती काटे त्याला भयानक, मग हातात बी काटे टोचू राहिले. म्हणजे रस्त्याला आता आपल्यालाच करणं लागेल. आणि कपडे जे आहे ना आता मला साफ करायला लागते मित्र हो, मी नाही केले तर कोणी करणार नाही. अहो ना, हे काय म्हणजे लोकांना कळलं पाहिजे ना, आहे की नाही? याच्या रोडावर का बरं फेकते लोक, लोकांना समजलं पाहिजे यार हे हा हे वर लटकवले असते हुकाला समजा वरती तर आणखीन बेटर दिसलं असते ना. आता हे असे खाली फेकू राहिले काय कामाच्या, हे हुक दिलं काय आलं, एवढं मोठं हुक लावलं नाही इथं. दाखवा ना माणूस की तुमची आता इथं मित्र, हे असे केले नाही पाहिजे, असे असे घाण गुण फेकले नाही पाहिजे.
मी आता जरा होईन तेवढं साफसफाई करतो आणि दाखवतो बा. हा बंधू, लोकांना दाखवतो बी की बाबा असं बी साफसफाई तुम्ही बी करू शकता, तसं मी करू शकतो, तर तुम्ही काय नाही करू शकता. आता आता मी धंदा पाणी सोडून तिकडे गिराईक थांबलेले बात. या बाई किती भारी पॅन्ट, पॅन्ट दिसते तुम्हाला. आधी नवीच पॅन्ट आहे बा मित्र हो. एखाद्या गरीबात किती काम देऊन जाईल त्यात. ही हुकाला अशी लटकावून लटकावून नाही आली हुक दिलेत काय साठी? हा वर लटका आणि वर लटकेल कधी असले तर कोणी बी चांगलं म्हणून घेऊन जाईल, का खाली पडेल असले नंतर घेऊन जाईन का? नाही. आधी असं पहा त्याच्यामध्ये. हा हो या बा, हे शर्ट पहा दिसतं तुम्हाला. तेव्हा तर मला इस्त्री कधी केलं तर मीच घालन याला, पण ते माझ्या मापाचं नाही आहे. मला लागत आहे डबल एक्सल आणि हे एक्सल. आता किती कपडे उचलू मी आता, तिकडे कस्टमर थांबलेलं आहे. आता मला वेळ असतो तर मी चांगले चांगले कपडे याच्यातून निवडले असते पहा या ढिगारातून. हा आणि इथे हे आता हे पू आता पुरे कपडे ना वर लटकले असते काही थोडेफार दुसरीकडे त्या बाजूला खाली ठेवले असते तर चालला असता की नाही दादा. मित्र हो, काय आहे? योग्य आहे काय सांगा बरं तुम्ही? चुकीचं आहे नाही. आपला परिसर घाण दिसतो, परत चांगले कपडे पण फेकून देतो कोणी, चांगले कपडे घेत नाही काय नाही. बहुतेक एक शर्ट आहे इथं, हे शर्ट बी एखाद्याला काम आहे कम से कम आहे की मी मी ठेवतो बाबा लटकून, कोणी नेऊ ना नेऊ आणि नेते ना शंभर टक्के मला माहिती आहे, कारण मी बसल्या बसल्या तिकडून पाहतो लोक घेऊन जाते. आता मला गा <coughs> घाम येऊ राहिला, ठसका बी लागू राहिला, कारण धूळ उडू राहिली. परिसर स्वच्छ ठेवा बस, बाकी काय ही म्हणणं नाही. मित्रांनो तुम्हाला बी कुठं असं काही दिसलं असं, या अशी माणुसकीची भिंत दिसली असं. आता बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला, या कॅमेरा उलटे नाव दिसते, याच्या सरळ नाव दिसते बा. माणुसकीची भिंत म्हणजे काय असतं मित्र हो, गरज हा जय भीम जय भीम. गरजवंतांची गरज भागवणे ही सेवा, नको असलेले आणून देणे आणि गरजवंतांनी घेऊन जाणे. म्हणजे उदाहरणार्थ मित्र हो, तुमच्यापाशी जे आसन जुने पुराणे कपडे ते कपाटातून आणा, लय दिवसाचे पडेल येते आणि इथे बिंदास आणून लटकवा आणि एखाद्या गरजवंतांना लागत असेल तर त्याला देऊन टाका, बरोबर आहे की नाही? ही सेवा आहे ती, त्याच्यामुळे या सेवेचा पुरेपूर चांगला फायदा घ्या आणि पुढे असं असलं कधी समजा तिथं सहकार्य करा.
Rupees twelve received on PhonePe.
चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.